साधा भाऊ जरा पांढरे कपडे घाली जा कडक डेपुटी सारखे काय झाले काय नाही जेजुरीला गेलो तो पुरा पिवळा झालो म्हणून पिवळा शर्ट झालाय डेपुटी सारखी सुगंधा सुगंधा काय हो श्यामराव काय झालं एवढे कौन करीत चालली तू उगी दा उगी उगी खैसा काय थोपटून झोपी ला काय केला उगी उगी काय झालं सुगंधा हो साधा भाऊ त्याचा चाकली हळू बोला ना तुम्ही काय काय भाऊ साहेबाला मी सांगितलं माझ्या सासऱ्याचा जन्म दाखला लागतो अर्धा दिवस झाले नुसतं तुम्ही त्याचा माझं माझं पळते एक काम त्यांच्याकडनं होत नाही माझ आपले भाऊसाहेब हा पाहिलं सदा भाऊ तुम्ही काही इज्जत ठेवली का नाही तुमच्या गावामध्ये सांगा बर तुमच्या वाडातली बाई मतदान आपलं हे उद्या जर ही बाई मला सांगा डेप्युटीकडे गेली हा आणि डेप्युटीकडे गेली म्हणणे मला दाखला लागतो एका तासात सही होऊन दाखला येईल मला सांगा मत कुठं जाईल डेप्युटीकडे मग अहो तू मला काही ठेवलंच नाही गावामध्ये तुम्ही मला सांगा इज्जत नाही हा मध्ये गेलं तर काही किंमत नाही अहो चवी सकट देत नाही तो भाऊसाहेब कोणाकडे डेप्युटीने सांगून ठेवलंय त्या भाऊसाहेब म्हणजे काय गावच बारा उतारा दिला काय मी गेलो ना असा खटक्याने उभा राहील असा झाड येतो ना पिवळी झाली पाहिजे चड्डी तुम्ही अ तुम्ही म्हणजे मी काय हे काय झाडलोट करीतो काय ग्रामपंचायतीत सदस्य एक नंबर वार्डाचा साडेतीनशे माताच्या लिटिंग आलोय भाऊ तुम्ही आता ठेवित नाही डेपुटी तुम्हाला बावी सरपंच असतो सुगंधा काळजी करू नको तुझ्या सासऱ्याचा जन्माचा दाखला घर भाऊ भाऊसाहेबाकडे चाललो चांगले कान असे एकदम काय करायचं ते करा दाखला आणून द्या मला येऊन द्या साधा भाऊ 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 साहेब भाऊ साहेब दाखला लागतोय चला ग्रामपंचायतीत अहो मला पंचायत समितीला जायचंय मीटिंग आहे महत्वाची अहो आमचं महत्वाच काम आहे अहो पण मला तिथं लय खूप महत्वाचं काम आहे आता काय सांगू तुम्हाला बरं ते रवी कुठे गेलाय त्याला सांगा ती चावी द्या त्याच्याकडं आम्हाला दाखला बनवायचा अहो चावी द्यायची सांगितली नाही डेप्युटीनी ग्रामपंचायतीची कोणाला तुम्हाला कस मी ग्रामपंचायत काय डेप्युटीची घरची काय अहो तसं नाही पण आता ते उपसरपंच म्हणल्यानंतर ते आप आम्हाला ऐकव लागेल त्यांचं अहो आम्ही सदस्य आहे आम्ही काय सोसायटीचे सेक्रेटरी ते बघू आपण मला अर्जंट महत्वाचं काम साहेब तुम्ही सरकारी कामात अर्थळा नाही करू नका बर का नाही तर आपलं डोकं फिरलं ना मग आपलं आपलं भाऊ भाऊसाहेब छावी द्या भाऊ साहेब तर ऐका अहो मला आज जण काय मी पंचायत समिती आपण नंतर बघू अहो नंतर बघू म्हणजे काय सोयरी घेत काय नंतर बघू आता खडग्याला उचलावून जायचं भाऊसाहेब तुम्ही अहो आहोत भाऊसाहेब माग पडे जड जाईन भाऊसाहेबाला बघितलं का बघितलं सदा भाऊ तुम्ही भाऊसाहेब सुद्धा सांगून ठेवले डेपुटीनी चावी द्यायची नाही परत आपल्याला किंमत नाही काही काय सांगा बरं तसंच झालंय उपयोग नाही तुम्हाला सांगतो तु। तुम्ही सुद्धा मी बोलून दाखवले तुम्हाला नाही सरपंच होईन गावचा अस असं काम सगळे डेप्य होते तुम्हाला विचारेनं सुद्धा देऊ भाऊ साहेब डेप्युटीला बी आहे ना आता डेप्युटी कडे बघतो आणि भाऊ बघतो डेपुटीकडे चाल लगेच काय चाल म्हणता तुम्ही झाले नाही आई तुम्ही काय घ्यायचं रामराम राम।, राम राम गाव ताब्यात घेतलं काय सगळं ताब्यात म्हणजे गाव विकलं तरी कळायचं नाही साधा भाऊ आपल्याला नाही नाही ग्रामपंचायत मी मला ना वाटतं नावाची करून घेतलेली दिसते असं कान डोक्या सारखं रानडोकऱ्या सारखं तो आणलाय तुम्ही मोठा रानातला आणलाय का कोडला हाती रामसेवक काय झालं ते काय केलं भाऊ साहेबांनी दाखला द्याय ना आणि ग्रामपंचायतीची चावी सांगत आहे डेपुटी सांगितली द्यायची नाही म्हणजे काय कोणाली विषय डेपुटीची घरची ग्रामपंचायत ग्राम आहे का अरे पण कोणची चावी कोणता दाखला ग्रामपंचायतची चावी, चावी। आणि कोणी घेतली आवा मला त्या रवी गुण दाखला घेऊ तिच्या मृत्यूत दाखला लागत होता जन्म दाखला लागत होता सोगंधाच्या सासऱ्याचा माझ्या भाषे काय किंवा सांगत आहे सांगितलं चावी द्यायची नाही कोण लंग गेला निघून चावी द्यायची रे मला काय गरज पडली ग्रामपंचायत चावी ताब्यात घ्यायची तू सदस्य आहे सगळ्याला ग्रामपंचायत खुली आहे त्या कामाला विसरले काय तुम्ही सदस्य आहेत म्हणून आईने काय ग्रामपंचायत हे म्हणलं अरे भाऊ तूच येत नाही तुला काय आता बैंड बाजे लावायचा का ग्रामपंचायत मध्ये आमच्या मनाला येईन इतवा येऊ ना मी आता आलो तर ग्रामसेवकांना काय काय तू ये नाही तर पळत ये मी तुला आडीला नाही बघ बघ मी आडव नाही काय सांगतो की ডেপুটিन सांगितलं चालत आहे त्याला आलो साधा भाऊ तुमचा डिप्टीनी ग्रामपंचायत मध्ये काय पदर काय कामा नोकरी मी कशाला भाऊ त्याला म्हटलंय मला वाटत नाही काय म्हण तू काय म्हणण उड्यावर ডেপুটিन ग्रामपंचायत बंद करायला जाईलली तू तेच ऐकतो का खरं आम्ही खोट बोलतोय मग ती फोन लाव ती फोन लाव ती फोन पाव साहेब फोन लाव लगेच दूध का दूध पाणी का पाणी खरा खरा दुधात पाणी घालणे ते काही आमच्याकडे तू पाणी नको करू तो ना आमदाराकडे या भाऊ साहेबाला आहे ना लांब आकोला दाखवतो ते तिकडे फोप संडीला बदली मोबाईल मोठं नको मारून मोबाईल उचरा बदलो आमच्याकडे का वाळू चंक्याचे ठेके का ग्रामपंचायतचे हाय मोबाईल कास्टाचा आहे लाव नको लय बोलू लय भाऊसाहेबांच्या नावाने काय नाव सेव्ह हो केले बू साहेब अरे काय तो भू साहेब तू केलाय लागवत दे का फोन मी लावित थांब आमचा नाही उचलायचा मोबाईल कॉल वर फोन करीन एका रिंग मध्ये अरे कुठे गेला या भाऊसाहेब अरे मग भी उचली नाही नाही पहिल्या रिंगला उचलितच नाही पहिल्या रिंगला उचलित त्याला समजलं असे बाबा खरं खोटे करीत येन म्हणून फोन उचलित ना हे कुचका बोलायचं सोड मी आता भाऊसाहेबाला सांगितलंच नाही एक काम कर मी काय कर तुम्हाला मा मी उद्या ना ग्रामपंचायत ग्राम मध्ये तो हातात राजीनामा आणून देतो मी राजीनामा मंजूर करतो की सरपंच कडे आणून देतो देतो आणि राजीनामा मंजूर करा मा मला ग्रामपंचायत चालवायची गेली ग्रामपंचायत तिकडे त्या भाऊसाहेब नाही आज भाऊसाहेब दाखल सगळं भाऊ तुम्ही अजिबात घाबरू नका आम्ही तुमच्या सोबत येत आले ना मग भाऊसाहेब थांबा गाडी थांबू भाऊसाहेब गाडी थांबू या खाली अर्जंट काम होत नाही थांब हे अर्जंट काम होत बोलायला सुद्धा टाइम नव्हता तुम्हाला तर काल पंचायत समितीत जायचं होतं आपल्या गावात घरकुला मंजूर करून आणलेत ना त्या साहेब जाणार होते म्हणून पटकन सहा करून आपले ते प्रकरण मंजूर करायचे होते म्हणून जरा अर्जंट गेलो मी तिथं केवढं सांगायचे होतं ना आणले का पाच पन्नास मंजूर करून घरकुल झाले काय मंजूर गावामध्ये घरकुल मंजूर करून आणलेत मी आता मंजूर विचार घरकुल मंजूर झाले असणार मी सांगत सांगतो डेप्युटी डेप्युटीच्या वार्डात फक्त तीनच केले असं नाही तुमच्या त्यांच्या वार्डात उलट सहा केलेत काय सांगता तुम्हाला डेप्युटी म्हणून झाले सहा ते नाही मागच्या वेळेस ना डेप्युटीच्या वार्डात जादा होते आता ते राहिलेले आपल्या वार्डातले घेतलेले असते बहुतेक मला न वाटतं प्लॅनिंग दिसतंय सदा भाऊ तुमच्या वार्डात घरकुला मंजूर करायची मतदान डेपुटीला मिळणार ना मग ते घेणार तुम्ही काय करता मला कळत नाही भाऊ म्हणजे तुम्ही आमच्या वार्डात किती आहेत मंजुरीला ते सुद्धा माहिती नाही करून द्यायचं आहे ना तसं नाही आता ते डेप्युटीने सांगितलं म्हणून करू बघा बघा डेप्युटीने सांगितलं ते ऐकत ते सदाभाऊ आमची कोणी नाही काय हो तस नाही सरपंच मी ते एक तर सरकारी कर्मचारी मला गावातील सगळी मंडळी ग्रामपंचायत सदस्य सरपंच सगळे सारखेच आहेत मी काय कोणाचा विचार पण जरा जरा आहे ना चढ उतार दिसतोय डाव हा असं नाहीये तुमचा तो गैरसमज आहे म्हणता तुम्हाला सगळे सारखे आहेत हा सगळ्याची काम करायची तुम्हाला मग मला सांगा त्या बाईचा तुम्ही का बरं दिला नाही तो जन्मास दाखला बाईचा मी ताईंना नाही म्हटलोच नाही त्यांना काय सांगितलं तुम्ही सर मला अर्ज द्या मी तुम्हाला लगेच चार पाच दिवसात दाखला देतो त्यांनी तो अर्जच दिला नाही म्हणजे तिने तुम्हाला अर्ज दिला नाही का अहो त्यांनी अर्जच दिला नाही आणि नि तोंडी बोलल्यावर मी त्यांना कस का देणार दाखला नाही का श्यामे तो अर्ज देऊन टाकते हा हा बाई आपल्याला काही म्हणलीत नाही तसं मग आपण काय तुम्हाला ते डेप्युटीने सांगितलं ना चावी देऊ नका म्हणून नाही मला त्या दिवशी अर्चन पंचायत समिती जायचं होतं म्हणून सांगितलं का डेप्युटीने चावी द्यायची नाही सांगितली कारण तुम्ही मला चावी माहिती ना आणि रिस सर तशी चावी देता येत नाही मी शासकीय माणूस आहे माझं सगळं रेकॉर्ड असतं त्यामध्ये उद्या कोणाकोण काही झालं तर ते सगळी सगळी जबाबदारी माझ्यावर असते त्याच्यामुळे मी तुम्हाला ती चावी दिली नाही आपली चावी शिपायाकडे असते तुम्हाला जेव्हा काय लागेल रेकॉर्ड कुठले काय बघायचं असेल तुम्ही ग्रामपंचायत मध्ये या रिस्टर अर्ज द्या मी तुमचं काय असेल ते करतो ना मला काय सगळे गावातले नागरिक सरपंच उपसरपंच सगळे सारखेच आहेत माझे मी कोणाबद्दलही भेदभाव करत नाही मी डेपोटीनी सांगितली नाही चावी द्यायला सांगून चूक केली ना आमच्या आमच्यात बांधणे लावून देत होते काय तुम्ही तसं नाही झालं माझ्या कोण बोलण्यात आता ते आहे ना दाखला द्या आणि करा काम आपली हो तुम्ही या लगेच दाखला तुम्ही त्यांना चालेल ठीक आहे जरा अर्जंट काम माझं जाऊन येतो काय अरे भाऊ आता माडा झाला आणि तू काय का मारतो देतो ना राजीनामा तुला आ? ना की झाला राजीनामा नाही आला नका देऊ सरपंच सरपंचकीचा राजीनामा ते ग्रामसेवक भाऊसाहेब आहे ना जरा चाट हळपाना केला त्यांनी पुढे म्हणला उशीर व्हायला लागला पंचायत समितीत म्हणून खोटं बोललो म्हणतो आता भेटलं ना ती काय म्हणलं मग मला ती घरकुल मंजूर करायला गेलो होतो मग तुझ्या कोणती कडून आणि लगेच दादागिरी करायला लागला ते नि असं तोंड मारी करायची का डे सांगितलं सांगितले चावी नाही द्यायची म्हणून आम्हाला आता त्यांनी आम्ही कोणा धरायचं अरे पण समोर समोर आला त्याला थे विचारू नका तू त्यांनी सांगितलं म्हणून काही करायला नाही ते राजनामा बीजनामा राहू द्या चाललाय गावगाडा तुमचे नि चालू आहे कस तरी भेटत आहे चार दिवसाला दोन दिवसाला पाणी मी राहतो सतरा ठिकाणी जाय नागरला जाय भिंगारला जाय तुळजापूरला जाय लातूरला जाय सातारेला गावात सगळे खेळ खंडोबाईन तुम्हीच बरे नको मी राजीनामा देणार बाबा नाही नाही तुम्ही राजीनामा देऊन उपयोग काय मी काय डेप्युटी सर मला सरपंच व्हायचंय भेटीत होता मागा शिक आणि आता सरपंच राहिला का डेप्युटी रईस घराने डोक्यात खटका आहे नेसली तर पैठणी नाहीतर आपलं हा माग ना हटणार नेसायला पैठणीच नेस तू पण जरा लोकलला बी इज्जत देत ठेऊ अहो लय इज्जत नको घेऊ चार चावघात ते दोघ दोघजण माकडतोय माग असते तुला भोंगा करून देते तो पुंग पुंग लागला माझाच्या माग नाही नाही तुमची ती इज्जत नाही आमची इज्जत परी इथली काय बाजारात तुमची इज्जत धरून येत आम्ही तुमची इज्जत कुठ जाणार नाही यायची काय राम शेवक इज्जत घेतोय चहा मी द्यायना एक नंबर वार्ड साडे तीनशे मताच्या लिडनी निवडून आलोय सदस्य मी काय असा काठावं चिठ्ठी आलेलोय काय बाबा बरोबर बरं चला राजनामा नाही आता पाच चहा यांना पुढे बसता काय आता तुम्ही मग काय झाड बघितलं का पित्ते काय माराजी हे कोणाचे पित्ते नाही वारे तसे उपनी ते चला पाहिजे भूत लागतो दोन मत माझे कुटुंब चला आपल्याला पचायचं नाही